नमस्कार मित्रांनो, Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये जानकी ही रूममध्ये बसलेली असते. तेवढ्यामध्ये ऋषिकेश आणि ओवी दोघेही रूममध्ये येतात. तर ऋषिकेश या जानकीला आपल्या हाताने स्वतःच्या घास भरू लागतो. तर जानकी बोलते की नाही ऋषिकेश, माझी काही चूक नसताना माझ्यावर हे जे काही खोटे आरोप लावण्यात गेले आहेत त्यामुळे माझ्या मनाला खूप वाईट वाटतंय. माझी चूक जर नसती तर मी सर्वांची हात जोडून माफीसुद्धा मागितली असती, असे पण जानकी या ऋषिकेशला बोलते. त्यावर आता ओवी लगेच आपल्या आईला बोलते की आई, यामध्ये तुझी कुठलीही चूक नाही आहे ग, कारण त्या ऐश्वर्या आंटीनेच त्याच्यामध्ये पावडर टाकली, मग सर्वजण तुला का दो का दोष देताय ग आई, असे पण ओवी ही आपल्या आईला बोलते. तर ऋषिकेश हा ओवीला समजावत असतो. देवबाप्पा हे सर्व बघत असतो बाळा, जो व्यक्ती खोटं बोलतो, खोटं वागतो आणि खोटं सर्व काही वागत असतो त्याला देवबाप्पा नक्की शिक्षा देतो, असे पण ऋषिकेश या ओवीला सांगतो. तर जवळ जानकी बसलेली असते. जानकीसुद्धा या ऋषिकेशचं सर्व काही बोलणं ऐकते. त्यानंतर आता ऋषिकेश जानकीला स्वतःच्या हाताने जेवण भरू लागतो. इकडे जानकीसुद्धा या ऋषिकेशला एक जेवणाचा घास भरवते. तर आता ओवी खूप खुश होऊन त्यांच्याकडे बघत राहते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की इकडे आता ऐश्वर्या रूममध्ये असते. तर आजी ह्या ऐश्वर्याचं खूप कौतुक करत असतात आणि बोलतात की खरोखर तुझ्यासारखी गुणी मुलगी मी अजूनपर्यंत बघितलीच नाही. अगं जानकीने सर्वांसमोर तुझी जी माफी मागितली ना, त्यामुळे त्या जानकीचा कसा चेहरा झाला होता बघ, त्या जानकीचा चेहरा कसा झाला होता, असे पण आता आजी खूप खुश होऊन या ऐश्वर्याला सांगतात. त्यानंतर इकडे ही ऐश्वर्या बोलते, नेहमी सर्वांना अक्कल शिकवत असते, आज कशी माझ्या पायाच्या टाचेखाली आली ती जानकी, असे पण ऐश्वर्या खूप खुश होऊन आजीला सांगते. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे ऐश्वर्या सांगते की एकदा आई माझ्या ताब्यात आल्या आणि माझ्या बाजूने झाल्या तर मग तिचा कायमचाच खेळ संपला, असे पण ऐश्वर्या या आजीला सांगतात. त्यावर आजी बोलतात की अगं ज्यावेळेस ती जानकी तुझ्या रूममध्ये शोध घेण्यासाठी आली होती ना, त्यावेळेस मला खूप टेन्शन आलं होतं. मला असं वाटायचे की हिच्या रूममध्ये जर ती पावडर सापडली तर अवघडच होऊन बसणार, असे पण आजी या ऐश्वर्याला बोलतात. तेवढ्यामध्ये आता आजी लगेच फॅनचं बटन दाबण्यासाठी जातात, कारण आजींना गरम झालेलं असतं. आता ही ऐश्वर्याने जी लपून ठेवलेली पावडर असते ती फॅनवर ठेवलेली असते. आता ही आजी जाते आणि ते फॅनचं बटन दाबते. तेवढ्यामध्ये फॅनवर जी लपून ठेवलेली पावडर असते ती सर्व रूममध्ये पसरते. आता ही ऐश्वर्या मोठमोठ्याने ओरडते की आजी तुम्ही फॅन कशाला लावला, आता रूममध्ये सर्व ती पावडर फॅनमुळे सर्व ठिकाणी पसरते. त्यानंतर इकडे ऐश्वर्या बोलते की तुम्हाला सांगितलं होतं ना मी फॅन नका लावू दे. त्यानंतर इकडे आजी बोलते की अगं तू अगोदर सांगायचं ना मग. आता आजीलाही आणि ऐश्वर्यालाही चांगलीच खाज येऊ लागते, कारण त्या फॅनमुळे त्यांच्या अंगावर सुद्धा ती पावडर सांडलेली असते. दोघींना आता चांगलीच खाज सुटते आणि दोघी बोलतात की आता तर अवघडच झालं, आता इकडे ऐश्वर्याला सुद्धा खूप खाज येऊ लागते. इकडे आजी बोलतात की आता आपल्याला शेड लावायचं आहे, शेड लावल्याशिवाय अंगाला गार पडणार नाही. दोघी आता पटकन रूममधून बाहेर जातात. तर आता दोघीही आपल्या शरीराला ती माती लावू लागतात, कारण दोघींनाही खूप खाज सुटलेली असते. तेवढ्यामध्ये जानकी घराच्या बाहेर येते. इकडे असं बघायला मिळतं की इकडे आता अवंतिका रूममध्ये बसलेली असते. सौमित्र हा अवंतिकासाठी पाणी घेऊन येतो आणि बोलतो की आता तुला बरं वाटतं ना, खाज नाही ना येत? तर अवंतिका बोलते की येते थोडीफार, खूप त्रास झाला सौमित्र मला, असे पण अवंतिकाही सौमित्राला सांगते. त्यानंतर आता इकडे सौमित्र या अवंतिकाला बोलतो की खरोखर तू वहिनींवर खूप चिडली. अगं वहिनीने तुझा गृहप्रवेश केला, तुझी मंगळागौर केली, तू असं एवढं रिॲक्ट व्हायला नको होतं गं अवंतिका, असे सौमित्र या अवंतिकाला बोलतो. त्यावर अवंतिका बोलते की अरे सौमित्र मला खूप त्रास झाला, मला खूप खाज येत होती, काय करणार मी मग, असे पण अवंतिका ही सौमित्राला बोलते. त्यावर सौमित्र बोलतो की मला एकदा असं वाटतं की तू वहिनींची नक्कीच माफी मागावी. तर इकडे ही अवंतिका बोलते की मी तर माफी मागणार आहे वहिनींची, त्यात काही प्रॉब्लेम नाहीच, परंतु हे सर्व कुणी घडून आणलं असेल रे, असे पण अवंतिका ही सौमित्राला विचारते. सौमित्र आपल्या मनाशी बोलतो की मला माहीत आहे हे सर्व त्या ऐश्वर्यानेच घडून आणलेलं आहे, परंतु मी तिला सोडणार नाही, असे पण सौमित्र आपल्या मनाशी बोलतो. इकडे असं बघायला मिळतं की आता इकडे आजी आणि ऐश्वर्या दोघी आपल्या अंगाला माती लावत असतात. तेवढ्यामध्ये जानकी तिथे येत असते. तर आता हे सर्व ऐश्वर्या बघते. तेवढ्यामध्ये आता जानकी या दोघींजवळ येते आणि बोलते की अवंतिकाला जसा त्रास झालाय तसा पण तुम्हाला दोघींना होतो का आणि तुम्हाला खाज येते का, असे जानकी या ऐश्वर्या आणि आजीला विचारते. तर आता ऐश्वर्या बोलते की नाही, मला किडा चावलाय. त्यानंतर जानकी बोलते की तू खोटं का बोलतेस, अगं खोटं नाही बोलायचं, आणि जी अवंतिकाच्या शरीराला पावडर लागली होती तीच तुझ्या शरीराला लागली आहे, त्यामुळे तुला खाज येते, असे जानकी या ऐश्वर्याला बोलते. तर जवळ आजीसुद्धा उभे असतात. जानकी बोलते की माझी ओवी कधीच खोटं बोलणार नाहीये, मला माहीत आहे लहान मुले कधी खोटं बोलत नसतात आणि तुमचं खोटंसुद्धा जास्त दिवस लपत नसतं, हे पण लक्षात ठेवा. मी आता आईंनाच बोलावते, असे पण जानकी या ऐश्वर्या आणि आजीला बोलते. त्यावर आजी बोलतात की नाही ग जानकी, असं नको असं नको करू, तू त्या आईला बोलू नको, असे आजी आता या जानकीला बोलतात. जानकी ह्या ऐश्वर्याला विचारते की तुला हे सर्व करण्याची काय गरज होती, तू सर्व मला खरं खरं सांग. आता ही ऐश्वर्या लगेच जानकीला बोलून जाते की हो मीच केलं हे सर्व, कारण मला सौमित्रने आजपर्यंत खूप फसवलं, मला फसवलं तर फसवलं, वरून त्या अवंतिकाला घरामध्ये घेऊन येण्याची काय गरज होती आणि एवढं थाटामाटात तिचं स्वागत करायचं सुद्धा काय गरज होती, असे पण आता ही ऐश्वर्या जानकीला बोलते. जानकी ह्या ऐश्वर्याला बोलते की अगं झालं गेलं सर्व विसरून जा, तुझ्या मनामधून कधी जाईल ग हे सर्व, तू एकदा तुझ्या मनामध्ये जे काही आहे तेवढं सर्व विसरून जा, तोपर्यंत सर्व काही क्लिअर होणार नाहीये, असे पण आता जानकी या ऐश्वर्याला बोलते. तेवढ्यामध्ये आई तिथे येतात. आई बोलतात की काय ग, काय गप्पा चालल्या तुमच्या आणि तुमच्या अंगाला अशी माती का लागली दोघींच्या, असे पण आता आई या ऐश्वर्या आणि आजीला विचारतात. त्यावर तेवढ्यात आजी लगेच बोलते की मी पाय घसरून खाली पडले. आता जानकी या आजीकडे बघत राहते. त्यानंतर इकडे ऐश्वर्या पण बोलते की मी आईला उचलायला गेले आणि मी पण पाय घसरून पडले. आता इकडे जानकी लगेच त्या दोघींकडे बघत बोलते की दोघी पण खाली पाय घसरून पडले आणि चांगल्याच तोंडावर आपटल्या. इकडे आई लगेच आजीला बोलतात की अहो ह्या वयामध्ये कुठे पडत असतात का, थोडंसं जपायचं, काळजी घ्यायची. त्यावर आता इकडे सुमित्रा ही या ऐश्वर्याला बोलते की जा आता दोघी रूममध्ये जा. दुसरीकडे आता जानकी या अवंतिकासाठी कॉफी आणि लावण्यासाठी मलम घेऊन येते. तेव्हा आता अवंतिका समोरच बसलेली असते. तर आता जानकी रूममध्ये येते. तर आता जानकी बोलते की बरं वाटतं का अवंतिका तुला, अजून तुझ्या अंगावर स्ट्रेस तसेच आहेच. त्यावर आता इकडे अवंतिका बोलते की नाही वहिनी, अजून मला थोडासा त्रास होतोय. त्यानंतर इकडे जानकी बोलते की थोडीशी कॉफी घे आणि हा मलम लाव, तुला बरं वाटेल, असे पण जानकी या अवंतिकाला बोलते. त्यानंतर इकडे अवंतिका बोलते की वहिनी खरोखर मी जे तुमच्याबरोबर काही वागले ना त्याचं मला खूप गिल्टी वाटतंय, खूप पश्चाताप होतोय, खरोखर मी तुमच्याशी खूप चुकीचे वागले, I am really really sorry असे म्हणत अवंतिका ही आपल्या कानाला हात लावत या जानकीची माफी मागते. त्यावर जानकी बोलते की जाऊ दे ग अवंतिका, एवढं नको टेन्शन घेऊ, ज्यावेळेस मी तुला बघितलं ना त्यावेळेसच मला कळलं की हिचा स्वभाव खूप मस्त आहे, अगदी लहान मुलासारखा, असे पण जानकी या अवंतिकाला बोलते. त्यानंतर जानकी ही या अवंतिकाचं सुद्धा खूप कौतुक करत असते. तर अवंतिका बोलते की वहिनी मला तुम्हाला एक विचारायचं आहे, मी इथे आले याचा कुणाला त्रास होत नसेल ना? त्यावर जानकी बोलते की नाही अवंतिका, तू असं काय बोलतेस, अगं तुम्ही दोघे घरामध्ये आले आहात ना त्यामुळे घरातील सर्व जण खूप खुश आहेत, असे पण जानकी या अवंतिकाला बोलते. त्यानंतर इकडे ही जानकी बोलते की नाही बाळा, हे तुझं घर हक्काचं आहे, त्यामुळे तुझा इथे आल्याचा कुणाला त्रास होणार नाही हे समजतंस का तुला, असे पण जानकी या अवंतिकाला बोलते. आता जानकीच्या ह्या बोलण्यामुळे अवंतिका खूप खुश होते. आता ही जानकी रूममधून जाते.
पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे आजी आणि ऐश्वर्या रूममध्ये असतात. तर इकडे आजी लगेच बोलतात की एवढं झालं तरी त्या जानकीने काही आपल्याला सोडलं नाही.
त्यानंतर आजी बोलतात की त्या दोघी जर एकत्र आल्या तर अवघडच होईल. तू एक काम कर ऐश्वर्या, तू त्या अवंतिकाशी मैत्री कर, तिला तुझ्या बाजूने घे, असे पण आजी या ऐश्वर्याला सांगतात. तर ऐश्वर्या आपल्या मनाशी बोलते की नाही, मी कशाला त्या अवंतिकाशी मैत्री करू. दुसरीकडे असं बघायला मिळतं की इकडे जानकी आणि ऋषिकेश रूममध्ये असतात. तेव्हा ऋषिकेश जानकीला बोलतो की जानकी तू अजूनही नाराज आहे, आईने तुला त्या ऐश्वर्याची माफी मागायला लावली त्यामुळे तू नाराज आहेस का, असे पण ऋषिकेश या जानकीला विचारतो. त्यानंतर जानकी ऋषिकेशला सांगते की अहो किती जरी काही लपवलं ना तरी सत्य बाहेर येतच. तर आता ऋषिकेश बोलतो की का, काय झालं? तर आता जानकी सर्व घडलेला प्रकार या ऋषिकेशला सांगते. त्यानंतर जानकी ऋषिकेशला बोलते की माझी अवंतिकाने माफीसुद्धा मागितली अगदी मनापासून. त्या खाजमुळे ती इतकी काही रिलेटिव्ह झाली होती की तिला काही बोलायला सुचतच नव्हतं, त्यामुळे ती माझ्याशी सर्व काही अगदी मनापासून बोलली, असे पण जानकी आता या ऋषिकेशला बोलते. त्यानंतर इकडे जानकी ऋषिकेशला बोलते की मला एक गोष्टीचं असं वाटतंय की मी त्या अवंतिकाला घरामध्ये आणून चूक तर केली नाही ना? तर इकडे ऋषिकेश बोलतात की नाही ग जानकी, असं नको मना मनामध्ये काही गोष्टी आणू तू, कारण अगं असं म्हणायचं नाही मला की सौमित्र हा आपला मुलगा खूप चांगला आहे आणि तू मनामध्ये असे गैरसमज कशासाठी करतेस.
दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे ऐश्वर्या ही सारंगच्या रूममध्ये त्याला चहा घेऊन येते. तर आता सारंग झोपेतूनच उठलेला असतो. तर इकडे ही ऐश्वर्या या सारंगला गुड मॉर्निंग असं बोलते. तर सारंग आता बोलतो की हो गुड मॉर्निंग. त्यानंतर इकडे ही ऐश्वर्या आता या सारंगसमोर तो चहा घेऊन येते. तर सारंग बोलतो की मी अजून तोंड धुतलेलं नाही आहे, मी तोंड धुवून येतो. तर ऐश्वर्या बोलते की नाही काही प्रॉब्लेम नाही, जाऊ दे, घे तू असाच एक दिवस चहा, असे पण ऐश्वर्या सारंगला बोलते. त्यानंतर ऐश्वर्या तो चहा आता इकडे सारंगला देते आणि सारंगला बोलते की एकदा पिऊन बघा कसा चहा झाला तो. तर सारंग थोडासा चहा पितो आणि इकडे या ऐश्वर्याला बोलतो की अगदी मस्त झालाय, मला चहामध्ये मसाला बिलकुल आवडत नाही, मला बिन मसाल्याचा चहा खूप आवडतो, असे पण सारंग या ऐश्वर्याचं कौतुक करत बोलतो. इकडे असं बघायला मिळतं की आता अवंतिका आणि सौमित्र समोरच्या हॉलमध्ये बसलेले असतात. आजीसुद्धा तिथेच असते. तेवढ्यामध्ये आई तिथे येतात. तर इकडे ही आई आता या अवंतिकाला बोलते की आता बरं वाटतं ना तुला? तर अवंतिका हो असं बोलते. त्यानंतर अवंतिका बोलते की खरोखर काल जे काही घडलं ना त्याबद्दल मला माफी मागायची आहे, असे पण अवंतिका या आईला सांगते. मला कळतंय की मी काल खूप वायपर झाले होते, मी जानकी वहिनींवर खूप रागावले होते, परंतु हे सर्व जे काही घडलं आहे त्याबद्दल मला माफी मागायची, तुम्हाला नाही ना काही वाटलं आई, असे पण आता ही अवंतिका या आईला विचारते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता रूममध्ये सारंग हा चहा पितो. तेवढ्यामध्ये ऐश्वर्या बोलते की मला तुमचा मोबाईल हवा होता सारंग. तर सारंग लगेच आपला मोबाईल या ऐश्वर्याला देतो. तर ऐश्वर्या बोलते की मला तुमचे फोटो काढायचे आहेत, तुम्ही सकाळी उठल्या उठल्या खूप क्यूट दिसता ना, त्यामुळे मला तुमचे फोटो काढायचे, असे ऐश्वर्या या सारंगला बोलते. त्यानंतर मित्रांनो आता ही ऐश्वर्या या सारंगचा मोबाईल घेते आणि सौमित्रच्या मोबाईलवर गप्पीत मला भेटायला ये असा एस एम एस करते आणि तेवढ्यामध्ये आता एक फोटोसुद्धा सारंगचा घेते. बिचारा सारंगला काहीच माहीत नसतं. इकडे आता हा एस एम एस इकडे सौमित्राच्या मोबाईलवरती येतो. तर सौमित्र तो एस एम एस बघतो. अवंतिका जवळ बसलेली असते, आईसमोर बसलेले असतात. इकडे आता सौमित्र ह्या अवंतिका आणि या आईंना सांगतो की बघा सारंग कसा एस एम एस करतोय, मला गच्चीमध्ये भेटायला बोलवतोय, असे पण आता ह्या सौमित्र बोलतो. इकडे आता ही ऐश्वर्या सारंगच्या जवळ बसते, बोलते की आपण मोबाईलमध्ये सेल्फी फोटो काढूयात. आणि ऐश्वर्या ही सारंगच्या जवळ बसते आणि मोबाईलमध्ये सेल्फी फोटो काढते आणि बोलते की तुम्ही एवढ्यामध्ये खूप क्यूट दिसताय. ऐश्वर्या ही सारंगला फ्रेश होण्यासाठी सांगते आणि रूममधून निघून जाते. इकडे आई ह्या सौमित्राला बोलतात की अरे त्याला खाली यायचा कंटाळा आला असेल, त्यामुळे त्याने तुला गच्चीवर बोलावलं असेल, जा तू त्याला भेटायला, असे पण आई या सौमित्राला बोलतात.
त्यानंतर आता पुढे असं बघायला मिळतं की आता हा सौमित्र या सारंगला भेटण्यासाठी इकडे गच्चीकडे येतो. इकडे तर आता सारंग नसतोच, तिथे ऐश्वर्या असते. ऐश्वर्या सौमित्राकडे बघत राहते. त्यानंतर सौमित्र बोलतो की कशाला बोलावलं मला इथे. सौमित्र तेथून जाऊ लागतो तर ही ऐश्वर्या लगेच सौमित्राचा हात पकडते. तेवढ्यामध्ये जानकी तिथे येते. जानकी बोलते की काय चाललंय नेमकं. आता लगेच इकडे जानकी ह्या ऐश्वर्याला बोलते की तुझं जे काही चाललं ना ते बंद कर. तेव्हा ऐश्वर्या बोलते की नाही, मी नाही बंद करणार. इकडे अवंतिका ही सौमित्राला विचारते की आले होते का सारंग भाऊजी गच्चीवर. तेव्हा इकडे ही ऐश्वर्या बोलते की नाही, मी आणि
सौमित्रच गच्चीवर होतो असे पण आता ही ऐश्वर्या या अवंतिकाला सांगते. तेव्हा तिथे जानकी येते आणि जानकी एक सणकण ह्या ऐश्वर्याच्या कानाखाली लावते. तेव्हा सर्वजण तिथेच असतात. तर मित्रांनो, आता ह्या जानकीने या ऐश्वर्याचं चांगलंच थोबाड रंगवलं आहे. आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai Marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.